काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
हजारो भाविकांचं श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अकलापूर तालुका संगमनेर या ठिकाणी स्वयंभू दत्तात्रय महाराजांच्या जन्मोत्सवाचं आयोजन चौदा डिसेंबरला केलं गेलंय. संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. महान तपस्वी रंगदास स्वामी यांची तपोभूमी असून संत कोंडाजी बाबा यांची संजीवन समाधी असलेली ही भूमी आहे. विश्वगौरवप्राप्त परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज यांचे आशीर्वाद या भूमीला लाभलेत. त्यामुळं अशा पवित्र अकलापूर येथील या महान भूमीत स्वयंभू दत्तात्रय महाराजांचं भव्य दिव्य देवस्थान आहे. दरवर्षी देवस्थानच्या वतीनं दत्त जयंती आणि गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. तर महाराजांच्या दर्शनासाठी मुंबई, पुणे, नाशिक, नगर यांसह अनेक जिल्ह्यांमधून भाविक मोठ्या संख्येनं येत असतात. शनिवारी पहाटे पाच वाजल्यापासून अनेक धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात होईल. महाअभिषेक, ध्वजारोहण, होम हवन, महाआरती, भजन, महाप्रसाद, दिंडी आणि पालखी सोहळा असे कार्यक्रम पार पडणार आहेत. तर दत्त जन्मोत्सवानिमित्तानं सायंकाळी चार वाजता हरिभक्तपरायण मनोहर महाराज सिनारे यांचं सुश्राव्य कीर्तन होईल. त्यानंतर सहा वाजता मूर्ती अभिषेक होऊन दत्त जन्मोत्सव सोहळा पार पडेल, अशी माहिती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष भैये यांनी दिली.
सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री दत्त जयंती सोहळ्याची जो या चौदा तारखेला जो सोहळा होणार आहे त्याची तयारी तयारीला सुरुवात झालेली आहे. आणि तीन दिवसाचं अकरा, बारा आणि तेरा या तारखेला श्री दत्तात्रय देवस्थानच्या वतीने आणि मुंबईकर यांच्या वतीने पारायण सोहळा चालू केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे सर्व इतर तयारी चालू आहे. दत्तजयंतीच्या दिवशी सकाळपासून सकाळी पाच वाजता अभिषेक, दत्तगुरूंचा अभिषेक सोहळा होणार आहे. त्यानंतर होम हवनाची तयारी आहे आणि त्याच्यानंतर साडेआठ वाजता आरती होईल आणि त्यानंतर अन्नदानाला सुरुवात होईल. त्याचप्रमाणे दुपारी साडेबारा वाजता पुन्हा आरती सोहळा होईल आणि पुन्हा अन्नदानाची सुविधा चालू होईल. त्या दोन वाजता पालखी सोहळा पालखी सोहळ्याचं नियोजन आहे. त्याचप्रमाणे त्यानंतर भजनाचा मध्ये कार्यक्रम आहे, दिवसभर भजन सोहळा आहे आणि बरोबर पाच वाजता प्रवचन आहे, दत्त जयंती कीर्तन आहे. त्यामध्ये दत्त जन्म जन्माचं कीर्तन होईल. सहा वाजता बरोबर दत्त जन्माचं नियोजन केलेलं आहे. त्यानंतर संध्याकाळी अभिषेक, दत्तगुरूंचा अभिषेक होईल आणि त्यानंतर आपल्याला सर्व अन्नदानाची सुविधा केलेली आहे.
अभिषेक. जास्तीत जास्त भाविकांना.
आणि यासाठी या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त भाविकांनी सहभाग घ्यावा, दत्तगुरूंचं दर्शन घ्यावं आणि प्रत्येकाने या ठिकाणी येऊन दत्तगुरूंचा आशीर्वाद घ्यावा ही आमच्या ट्रस्टीच्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे.
अनेक भाविक भक्तांच्या सहकार्यातून दत्त जन्मोत्सव सोहळा पार पडत असतो. मंदिर परिसरामध्ये अनेक व्यावसायिकांनी आपले व्यवसाय थाटण्यास सुरुवात केली आहे, तर देवस्थानच्या वतीनंही मंडप उभारणीस सुरुवात झाली आहे. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी दत्तात्रय देवस्थान ट्रस्ट अकलापूर, दत्तभक्त, ग्रामपंचायत, विविध संस्था तसेच तसेच समस्त ग्रामस्थ अकलापूर, मुंजेवाडी, आभाळवाडी, येलखोपवाडी, शेळकेवाडी, सेवाभावी मंडळ मुंबई, दिगंबरा ग्रुप पुणे यांसह अनेकांचं सहकार्य लाभणार आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.